हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. बघा, दिवाळी खूप स्पीडमध्ये आपल्याजवळ येत आहे आणि दिवाळी येण्याच्या आधी आपल्याला काय काय तयाऱ्या करायच्या आहे त्याविषयी तुम्हाला सांगते. आणि दिवाळीमध्ये काही महत्त्वाच्या अशा वस्तू आहे की ज्या आपण आवर्जून आणल्याच पाहिजे. बरेचसे लोक काय करतात, ज्या मागच्या वर्षीच्या जुन्या वस्तू असतात त्याच ह्या दिवाळीमध्ये वापरत असतात आणि त्यांचीच पूजा करत असतात. तर हे सर्वात खूप चुकीची गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाची वस्तू तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी जी महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे ती कधीच विसरू नका. आणि ती जुनी तुमची असेल घरामधली ते वापरू नका, किंवा जुनी असेल तर तिला फेकून पण देऊ नका. आणि जर का तुम्हाला तुमच्या घरामध्ये मागच्या वर्षीची, त्याच्या मागच्या वर्षीची तशीची तशी पडलेली असेल तर तेही कोणाला देऊ नका. काय तर ती आहे झाडू. दिवाळीला आपल्याला काही आपल्याकडून खरेदी होत असेल तर ती सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. झाडू, केळसुनी, किंवा तुमच्या साईडला तिला काय म्हणतात, म्हणजे आमच्या साईडला तर झाडूच म्हणतात आणि केळसुनी पण म्हणतात. तर बघा, तुम्हाला धनतेरसच्या दिवशी झाडूची खरेदी आवर्जून करायची आहे. तुमच्याकडून काही जमलं नाही तर तुम्ही धनतेरसच्या दिवशी आवश्यकता अनुसार नाही तर ही आपली गरजच आहे. आणि साक्षात लक्ष्मीचा वास, म्हणजे मी तिला झाडू म्हणणारच नाही, त्या दिवशी ती आपली लक्ष्मीच असते. तर बघा, तुम्हाला ज्या वेळेस केळसुनी घरात आणायची आहे, झाडू घरात आणायची आहे, तर आपण जेव्हा झाडू घ्यायला जाता तेव्हा आवर्जून बऱ्याचशा वस्तू तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याची काय तुम्हाला सेवा करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगेल, खूप महत्त्वाची आहे ती. तर जेव्हा तुम्ही धनतेरसच्या दिवशी झाडू घ्यायला जाणार तर कृपया करून जेव्हा तुम्ही त्या मावशीकडून झाडू घेणार किंवा त्या दादाकडून घेणार तर तिचा भाव करू नका. तिचा भाव करणं म्हणजे कुठे ना कुठे लक्ष्मीचा अपमान करणं आहे. आणि आपल्या घरामध्ये, आपल्या घरातली जी दरिद्रता काढत असते, आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते जे काढत असते, त्याच्यासाठी आपण पैशाचा मोलभाव करू हे योग्य नाही. आपली परिस्थिती नाही, मान्य करतो, पण झाडू काही 1000-2000 रुपयाचा येत नाही. झाडू ह्या फक्त 30 किंवा 40 रुपयाचा येतो. आणि बघा, तो मोठा झाडू येतो ना, तो डस्टलेस, तो झाडू आपल्याला नाही आणायचा आहे. छोटी केळसुनी येते ना, ह्या झाडूचा विषय करत आहे मी. तर ह्या असाच झाडू तुम्हाला घ्यायचा आहे. आता काय होते, बऱ्याचशा बायकांकडून घर झाडले जात नाही कारण त्यांची कंबर दुखते. मग तो मोठा झाडू निघाला आहे तो घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. तर खरं जर म्हटलं तर त्याची पूजा होत नाही, पूजा ह्या झाडूचीच होत असते, म्हणजे ह्या लक्ष्मीचीच पूजा होत असते. तर तुम्हाला धनतेरसच्या दिवशी तुम्हाला आवर्जून याची खरेदी करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला कलावा पण आणायचा आहे. कलावा तुम्हाला माहितीच असेल, रक्षा कवच म्हणता आपण त्याला, तो कलावा पण तुम्हाला आणायचा आहे. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही झाडू म्हणजे लक्ष्मी ज्यावेळेस तुम्ही खरेदी करायला जातात त्यावेळेस एक वस्तू ध्यानात ठेवा. बरेचसे लोक काय करतात, जेव्हा त्यांना खरेदी करायची आहे झाडू प्रत्येक झाडू घेऊन पाहता, असा करता असा करता. अरे तुम्ही बरेचसे लोक तर वापरत पण नाही, फक्त पूजा केली की एका कोपऱ्यामध्ये ठेवून देतात त्याला, कारण त्यांच्याकडून वाकलं जात नाही, ते झाडत नाही. पण असं करू नका. आणि जेव्हा तुम्ही हे लक्ष्मी घेणार तेव्हा तुम्हाला त्याला इज्जतीने घ्यायचं आहे, कारण तुमच्या घरामध्ये येणारी लक्ष्मी आहे ती. आणि याला जितका मान आहे ना तितका कशालाच नाही, कारण तुमच्या घरातली दरिद्री हे काढत असते. तर जेव्हा तुम्ही खरेदी करणार तेव्हा तुम्ही ते कोणी असं चेक करतं, पतलं आहे का जाड आहे का, इतका विचार करून घेतात. ज्या वेळेस तुम्ही एखादी साडी खरेदी करतात ना तेव्हा कसा विचार करतात तसा तुम्ही ह्या झाडू म्हणजे ही लक्ष्मी घेताना विचार करतात. आणि विशेष म्हणजे इतका काही महागही नसतो, 30-40 रुपयापर्यंत येतो, तरी तुम्हाला असं वाटते की बापरे तुम्हाला किती ध्यान देऊन हे घ्यायचं आहे. असं करू नका, कारण आपण आपल्या घरामध्ये कोणती लक्ष्मी आणणार आहे एवढं नक्की करायची पात्रता आपली नाही, ती आपल्याला निवडते की कोणाला यायचं आहे. ज्या वेळेस तुम्ही लक्ष्मी घ्यायला जाणार, केळसुनी घ्यायला जाणार आणि तुमची ज्या याच्यावरती नजर पडेल, जो हातात येईल तो घ्या. आणि विशेष करून जर का त्यांनी सांगितलं 40 रुपयाचा तर दादा 30 रुपयाला देणार, दादा 25 रुपयाला देणार, असं करू नका. जेवढे पैसे सांगितले आहे तेवढेच द्या, याच्यामध्ये काटकसर करायची नाही, कंजूसी करायची नाही. त्यांनी 40 रुपयाचा सांगला तुम्ही 1 रुपया जास्तचा द्या, त्यांनी 30 रुपयाचा सांगला तरी तुम्ही 1 रुपया जास्तचा द्या, कारण त्यांच्याही घरी दिवाळी असते आणि त्यांचंही घरदार असतं, त्यांनाही कमाई करायची असते. आपण आपल्या घरामध्ये दिवाळी करण्यासाठी आपल्या घरातून जातो, खरेदी करून येतो, पण ते आपल्यासाठी दिवसभर तिथे बसलेले असतात. आणि एखाद्या वेळेस 5-10 रुपये जास्त गेले तर काही विशेष गोष्ट नाही. तुमची परिस्थिती नाही ना, इतकी खराब परिस्थिती नसणार की तुम्ही झाडूचा मोल करून तो तुम्ही घ्या. तर बघा, जेव्हा तुम्ही हे घेणार ना तेव्हा तुम्ही भाव करू नका. आणि विशेष करून जेव्हा तुम्ही घरामध्ये घेऊन येणार, आणल्यावरती लगेच तुम्हाला याच्याने कचरा काढायचं नाही आहे. आपण याची पूजा करतो, पण त्याआधी ज्या दिवशी धनतेरसच्या दिवशी तुम्ही याला आणणार त्या दिवशी तुम्हाला 3 वेळा याच्यावरती लाल सूत्र म्हणजे कलावा तो बांधायचा आहे. त्या दिवशी तो त्यालाच बांधलेला असेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दीपावलीच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करणार तेव्हाही त्यालाच बांधलेला असेल. आणि त्यानंतर दिवाळी झाल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे आणि तो तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू पूजा करणार तेव्हा तर तुम्ही पूजा करणारच, पण त्यानंतर जेव्हा तुम्ही याचा वापर करणार तेव्हासुद्धा हळदी कुंकू लावून त्याच्या पाया पडून त्यानंतर तुम्हाला घरात वापर करायचा आहे. बरेचसे लोक फक्त पूजनासाठी आणतात पण उपयोग काही करत नाही. पूजन झालं म्हणजे माळ्यावरती ठेवून देतात, पण नाही, याचा तुम्ही वापर करा, कारण हे तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजलेलं असते. हे ऊर्जा याच्यामध्ये आलेली असते ना, याच्याने तुम्ही घरामधली दरिद्री काढत असले तरी याचा तुम्हाला म्हणजे एक शुभ आशीर्वाद मिळत असतो आणि तुमच्या घरातली जी नेगेटिव्हिटी असते ती याच्याने निघत असते, जी दरिद्री असते ती याच्याने, अलक्ष्मी जी असते ती याच्याने नाश होत असते, हे बाहेर जात असते आणि लक्ष्मीचा वास याच्याने आपल्या घरामध्ये होत असतो. तर आता बऱ्याचशा वेळा काय होते, तो मोठा झाडू असतो त्याच्याने आपण कचरा काढतो, तर याच्याने कचरा काढायला आपल्याला कंटाळा येतो. तर बघा, ठराविक जागेवरती जसं जिथे तुमचं देवघर आहे तिथे पण तुम्ही याच्याने कचरा काढा. त्यानंतर जिथे तुम्ही रांगोळी काढतात तिथे पण याच्याने तुम्ही कचरा काढा. त्याच्यानंतर तुमचं किचन वगैरे आहे तिथे पण थोडंसं जागेवरती तुम्ही याच्याने कचरा काढू शकतात. बरेचसे लोक ते इतके महारथी असतात की त्यांचा म्हणजे झाडूचा वापर होत नाही, तर त्यांच्या घरामध्ये जे कामवाली बाई येते किंवा कोणी जवळचं असते त्यांना ते देऊन देतात. बरेचसे लोक तर शेजार म्हणजे गावाला तर मी तर बऱ्याच जागेवरती पाहिलं आहे की आजूबाजूचे एक दुसऱ्याचा झाडू पण घेऊन जातात. असं करू नका. तुमच्या घरातली लक्ष्मी आहे, तुमच्या घरातले पैसे कोणाला वापरायला देणार का तुम्ही? नाही देणार ना. तर मग तुम्ही झाडू कसा देऊ शकता? ही तुमच्या घरातली लक्ष्मी आहे, तर कधीच कुणालाही वापरायला तुम्ही देऊ नका. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही वापरत आहे किंवा नाही वापरत आहे, थोड्या टायमापर्यंतच तुम्ही वापरलं तर बरेचसे लोक हे कचऱ्यामध्ये फेकून देतात, बरेचसे लोक कुठेही टाकून देतात, नाहीतर मग कोणाच्या घरात तर कोणत्या कोपऱ्यात पडलेला असतो ते त्यांनाही माहिती नसते. तर असं करू नका, याचा वापर करा. त्यानंतर वापर झाल्यानंतर याला निर्माल्यामध्ये टाका, याला कुठेही फेकू नका, याला जाळू पण नका. हे तुमच्या घरामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सेवा केलेली असते याच्यावरती आणि याला लक्ष्मीचा मान असतो. आपण जेव्हाही आपल्या घरात झाडू आणतो त्याची आधी पूजा करतो आणि ह्या जो झाडू तुम्ही आणणार तुमच्या घरामध्ये कोणी असेल त्याला देऊ नका, तुमच्या घरामध्ये त्याचा वापर करा आणि त्यानंतर याला निर्माल्यामध्ये टाका, कुठेही फेकू नका, याचा अपमान करू नका. आणि जो कलावा मी तुम्हाला सांगितला आहे तो कलावा देखील 3 वेळा त्याला बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. हे खूप शुभ आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीची पूजा करायचीच आहे आणि खूप विशेष असते हे. तर बघा, ही छोटीशी माहिती मी तुम्हाला घेऊन आली होती, ती तुम्हाला कशी लागली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि धनतेरसला सर्वात महत्त्वाची तुम्हाला लक्ष्मी खरेदी करायची आहे आणि ती आणायची, तिचा भाव करायचा नाही. तर छोटीशी माहिती जी मी तुमच्यासाठी घेऊन आली होती ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. श्री Swami समर्थ.